नागलगाव येथे सर्पमित्र योगेश तेलंगे यांनी कोब्रा जातीच्या विषारी नागाला पकडून दिले जीवदान. Udgir तालुक्यातील नागलगाव येथे आनंद पाटील यांच्या घराबाहेरील ओसरीत एक अतिविषारी नाग असल्याचे निदर्शनास आले. आनंद पाटील यांनी सर्पमित्र योगेश तेलंगे यांना फोन करून साप असल्याची माहिती दिली. माहिती मिळताच सर्पमित्र योगेश तेलंगे यांनी 14 नोव्हेंबर रोज गुरुवारी दुपारी 1 वाजता नागलगाव येथे जाऊन आनंद पाटील यांच्या घराबाहेरील ओसरीत असलेल्या कोब्रा जातीच्या विषारी नागाला पकडले व सदरील सापास वन विभागाच्या जंगलात सोडून जीवदान दिले. यावेळी सर्पमित्र योगेश तेलंगे यांनी कोणत्याही प्रकारचा जर नागरिकास साप दिसला तर त्या सापाला न मारता सर्पमित्राला याची माहिती द्यावी असे गावकऱ्यांना बोलताना सांगितले.
हा भाऊ, डब्यात तर घाल द्या, डब्यात घाल द्या आधी दमा.
कसल्या भुकाला मारलाय त्यानं. ज्योती काकू बघा. हो.